जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर आज आपण अशा ठिकाणी जाणार आहे जिथं अजून पण देवदानवामध्ये भयंकर असं युद्ध होतंय आणि हजारोच्या संख्येने लोक बेशुद्ध पडतात. तर आज आपण जाणार आहे पुणे जिल्ह्यामधल्या दौंड तालुक्यामध्ये असलेल्या कुसेगाव या छोट्याशा गावामध्ये भानोबा देवाच्या यात्रेसाठी. तिथं अजून पण मातंग रामोशी समाज आणि भानोबा देवामध्ये भयंकर असं युद्ध होतं आणि हजारोच्या संख्येने लोक बेशुद्ध पडतात. तर आख्यायिकेनुसार असं सांगण्यात आलं आहे की जुन्या काळात मातंग रामोशी समाजातील 360 जणांनी भानोबा देवावर युद्धासाठी हल्ला केला होता आणि त्यामध्ये भानोबा देवाने 360 जणांपैकी 359 जणांना यमसदनी पाठवलं होतं, म्हणजेच मारून टाकलं होतं. त्यामधला एक जो माणूस उरला होता त्याने देवाला कपट शब्द देऊन देवाला निशस्त्र केलं, म्हणजे देवाकडचं शस्त्र काढून घेतलं आणि देवाचं शिर छाटलं. त्यावेळेस देवाने त्यांना असा शब्द दिला की तुम्हाला दरवर्षी माझ्यासोबत युद्ध करावं लागेल आणि मरण यातना भोगावे लागतील. तेव्हापासूनच दौंड तालुक्यामध्ये असलेल्या भानोबा देवाच्या यात्रेमध्ये हजारोच्या संख्येने मातंग रामोशी समाजाचे लोक भानोबा देवावर युद्ध करण्यासाठी हल्ला करायला काठ्या घेऊन पळत जातात आणि ज्यावेळेस भानोबा देवाची नजर त्यांच्यावर पडते त्यावेळेस ते बेशुद्ध पडतात आणि नंतरनं ज्यावेळेस देवाची तास दोन तासांनी सोय त्यांच्यावरून जाते आणि भानोबा देवाच्या नावानं चांगभलं हा गजर त्यांच्या कानामध्ये केला जातो त्यावेळेस ते पुन्हा नंतर हळूहळू शुद्धीवर यायला लागतात. तर मित्रांनो, आज आपण त्याच देवाच्या यात्रेसाठी जाणार आहे. तर आपण आता निघणार आहे, थोडंसं आपल्या रानातलं काम आहे, थोडंसं रॉब भिजवायचं आहे, ते आपण रॉब भिजवून आपण निघणारच आहे. तर व्लॉग हा खूपच इंटरेस्टिंग होणार आहे, त्यामुळं आजचा व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला भेटूया पुढं. तर मित्रांनो, आता आपलं इथं रोप आपण भिजवून घेतलेलं आहे, हे पाहू शकता, तुम्हाला दाखवतो. हे पाहू शकता रोप आपलं भिजवून झालं आहे. आता मोटर बंद करतो आणि निघतो आपल्या यात्रेला जाण्यासाठी. तर चला भेटू पुढं. तर मित्रांनो, आम्ही आता यात्रेमध्ये पोहोचलेलो आहे. तर आता आमची गाडी पहिल्यांदा पार्किंग करून घेतो. आता भाऊला म्हणलं गाडी पार्किंग करून घे, पार्किंग करायला. तर आता हे फायनली जत्रा बित्रा सुरू झालेली आहे. हे पाहू शकता इकडे यात्रा आता चालूच इथनं झालेली. चला धावतो तुम्हाला पुढचं पण थोडंसं, भेटूया पुढं. मित्रांनो, हे पाहू शकता मागं मंदिर आहे, तुम्हाला व्यवस्थित मंदिर पण दाखवतो. हे बघू शकता मस्त असं मंदिराचं काम झालेलं आहे, अजून कलरचं काम राहिलेलं आहे, पुढच्या वर्षी सर्व काय पूर्ण होणार आहे. तर चला थोडस आता दर्शन वगैरे घेतो आणि नारळ वगैरे फोडतो.
कोण गेलं नारळ बांधायला?
तर ना मित्रांनो, आता मंदिरामध्ये आम्ही आलेलो आहे, थोडस नारळ बिरळ घेतलेलं आहे. तर चला आता देवाच्या पाया करू. चांगलं लिहिलंय बघ तिच्या तिथं खाली आतमध्ये. हे पाहू शकता मित्रांनो, हे जे लोक आता काठ्या फिरवीत जे जात आहेत ते देवाला मारण्यासाठी जात आहेत. ज्यावेळेस त्यांना देव दिसतो त्यावेळेस त्यांच्यामध्ये एक दानवाचे रूप संचारते आणि ते देवाला मारण्यासाठी जातात. पण ज्यावेळेस देवाची वक्रदृष्टी त्यांच्यावर पडते त्यावेळेस ते बेशुद्ध पडतात आणि तास दोन तासांनी ज्यावेळेस देव त्यांच्यावर संजीवनी जल शिंपडतो आणि त्यांच्या कानात ज्यावेळेस लोक भानोबाच्या नावानं चांगभलं हा गजर करतात तेव्हा ती पुन्हा हळूहळू शुद्धीवर यायला लागतात. तर अशा प्रकारे मित्रांनो ही यात्रा मोठ्या प्रमाणात भरते. लांब लांबून अख्ख्या महाराष्ट्रातून लांब लांबून भाविक लोक इथं येत असतात. काही जण सेवा करण्यासाठी येतात. हे जे तस्कर पडतात त्यांना काही जण उचलून लाईनीत ठेवतात दुसरीकडे नेऊन. अशा प्रकारे भरपूर अशी मोठी यात्रा भरते. तर यावर्षी एक नाही दोन नाही तर तब्बल 1300हून अधिक गडी पडले होते. इथं जशी यात्रा भरते तशीच कोयाळी गावामध्ये पण एक यात्रा भरते. कोयाळी गावची एका 15 दिवस आधी असते, नंतर न कुसेगावची असते. तर मित्रांनो हे पाहू शकता भरपूर असे तस्कर पडलेले इथं. पब्लिक पण भरपूर असं पब्लिक आहे. भाविक भक्त लांब लांबून येत असतात इथं. तर मित्रांनो फायनली आपण यात्रेवरून घरी आलेलो आहे. आता घरी निघालो आहे. दत्ता अण्णा पण त्यांच्या घरी गेलेले आहेत. तर मित्रांनो व्लॉग आपण मस्त असं बनवलेला होता. तरी तिथं कॅमेऱ्याला म्हणजे व्हिडिओ काढायला परवानगी नसल्या कारणामुळं काय शूट आपण व्यवस्थित केलेले नाहीत. तरी पण तुमच्यासाठी आपण व्हिडिओ काढला आहे. तरी व्हिडिओ कसा वाटला काय वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर आपला हा आजचा व्लॉग आवडला असेल तर व्लॉगला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.